नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आगरी कोळी समाजाचा आज एक पदार्थ बघणार आहोत आणि आहे ना मस्त खमंग खुसखुशीत राहतो, शिवाय ना जास्त दिवस टिकतो. घरातले जे साहित्य असतात ना त्याच साहित्यामध्ये करून तयार होतो आणि हा पदार्थ तुम्ही आहे ना नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणाला सुद्धा बनवू शकता. ट्राय करायला काय हरकत आहे, पण रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथे एक बाउल घेतला, या बाउलमध्ये एक कप मी गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मैदा घालून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथं ना अगदी अर्धा चमचा तेल घातलेले. तेल अगदी कडकडीत गरम नाही केलेलं आणि यामध्ये ना तूप सुद्धा वापरलेलं नाहीये. आता हे तेल आहे ना पिठाला छान असं चोळून घ्यायचं. याचा आहे ना अगदी बघा भुसभुशीत असा मुटका झाला पाहिजे आणि इथं थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला हा गोळा चांगला घट्टसर असा मळून घ्यायचा आहे. आणि या गोळ्याला आहे ना पाणी जितकं कमी वापराल ना तितकीच बघा हा पदार्थ मस्त असा खुसखुशीत होतो. तर पाणी का कमी वापरायचे ते मी पुढे सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता बघा गोळा छान मळून झालेला आहे आणि यामध्ये ना मी त्याच कपाने मोजून तीन कप पाणी घालून घेणार आहे आणि ना गोळा पूर्ण असा बुडला पाहिजे. यावरती झाकण ठेवूया आणि हा गोळा आहे ना एका साईडला ठेवून देऊया. इथं बघा काही बेसिक तयारी करून घेतलेली आहे, जसं की आहे ना मी एक नारळ सोलून त्याचे ना छोटे छोटे काप केलेले आहेत आणि काळा काळपट जो भाग होता ना तो काढून घेतलाय. मिक्सरमध्ये थोडं थोडं घालून आहे ना याचा आहे ना छान असा भुरा करून घेतलेला आहे. तर पाणी किंवा दुधाचा इथं वापर करायचा नाहीये. आता हे छान असं वाटून झालेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे मी बदाम घेतलेले, एक कप घेतले मिल्क पावडर आणि यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचे आणि हे परत एकदा मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचंय. तर बघू शकताय मस्त क्रीमी अशी ही पेस्ट करून तयार झालेली आहे. जर तुम्हाला आहे ना बदाम भिजवलेले वेळ असेल तर भिजवलेले बदाम सुद्धा तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे वेळ थोडा कमीच होता म्हणून मी डायरेक्ट बदाम यामध्ये घालून घेतलेत. आता इथे एका पॅनवरती आहे ना एक चमचा तूप मी गरम करायला ठेवलं होतं आणि जो नारळाचा भुरा किंवा नारळाचा जो आपण नारळ बारीक करून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आहे ना हा नारळ छान असा मोकळा मोकळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये ना पाण्याचा अंश कुठंही राहिला नाही पाहिजे. आता बघा जी पेस्ट केली होती आपण अगदी क्रीमी झालेली ही पेस्ट आणि हीच पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर ही पेस्ट घातल्यामुळे काय होतं ना मस्त असा खाव्यासारखा सुगंध येतो या पदार्थाला. आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर सुरुवातीला जरी तुम्हाला हे मिश्रण पातळसर वाटत असेल ना तर काळजी करू नका, यामध्ये ना पुढं आपण अजून काही पदार्थ जिन्नस घालणार आहे, त्याच्यामुळे ना मस्त याला दाटसरपणा येतो. आता बघा दोन ते तीन मिनिटं छान असं परतून परतून घेतल्यानंतर आहे ना मिश्रण हलकंसं दाटसर झालेलं आहे. आता यामध्ये ना मी ज्या कपाने मोजून मी मिल्क पावडर घातली होती त्याच कपाने मोजून यामध्ये ना गूळ घालून घेतलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी आहे ना साखर सुद्धा वापरू शकता, पण साखर जर घातली ना तर हा पदार्थ थोडासा वातड होऊ शकतो, म्हणून आहे ना इथं मी गूळ घातलेला आहे. आणि मला हा पदार्थ थोडासा खुसखुशीत करायचा होता म्हणून इथं गूळ घातलेला आहे मी. आता यामध्ये ना रंगासाठी मी हळद घातलेली आहे अर्धा चमचा. तुम्हाला जर हळद घालायची नसेल ना तर पाण्यामध्ये केसर किंवा दुधामध्ये ना केसर भिजत घालून सुद्धा ते यामध्ये घालू शकता. आता हे ना चांगलं असं शिजवून घ्यायचंय. तर बघा दोन ते तीन मिनिटांमध्ये ना मिश्रण छान असं घट्टसर झालेलं आहे आणि हे मिश्रण अगदी परफेक्ट झाले हे कसं ओळखायचं त्यासाठी ना इथे एक ट्रिक सांगणार आहे मी. तर इथं ना आपल्याला एक घ्यायचा आहे छोटासा चमचा, तर जो आपला जो पोहे खायचा जो चमचा असतो ना तोच चमचा घ्यायचा आहे आणि हा चमचा आहे ना आपल्याला अगदी मधोमध असा मिक्स करून लावून घ्यायचा आहे. तर बघा चमचा अजिबात पडत नाहीये किंवा हलत सुद्धा नाहीये आणि हे मिश्रण आहे ना आपल्याला एवढं शिजवून घ्यायचंय, याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग हे मिश्रण जास्त घट्टसर किंवा आहे ना थोडंसं कडक होऊ शकतं. यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घातलेली आहे. तर माझ्याकडं ताज्या जायफळाची पूड होती, मी तीच घातलेली आहे. तुमच्याकडं जर आहे ना अखंड जायफळ असेल तर तो ते ना तुम्ही किसून सुद्धा यामध्ये घालू शकता. आता वेलची जायफळाची पूड घातल्यामुळे ना याचा खमंगपणा अजून छान वाढतो. आता हे मिश्रण छान तयार झालेले एका प्लेटमध्ये काढून घेते आणि मिश्रण पूर्ण आहे ना आपल्याला थंड करून घ्यायचंय. तर बघा गोळा पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, त्याला बरोबर पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आहे ना हा गोळा एका परातीमध्ये काढून घ्यायचा आणि हाताने छान असा मळून मळून घ्यायचा आहे. तुम्हाला मिश्रण किंवा हे जे पीठ आहे ते सुरुवातीला अगदी पातळसर वाटत असेल ना तरी सुद्धा काळजी करू नका. हा गोळा तुम्ही जसा जसा तेलाचा हात लावून मळून मळून घ्याल ना तसा बघा हा याला
तसा हा गोळा आहे ना छान असा मऊसूद होतो. आणि इथं बघा मी थोडंसं तेल आणि परत हाताने असं मळून मळून घेतलं. तर दोन ते तीन वेळा मी याला आहे ना तेल लावून घेतलेलं आहे आणि हा गोळा बघू शकताय मस्त असा मऊसूद झालेला आहे. तर हा गोळा आहे ना मी थोडासा आपटून सुद्धा घेणार आहे, म्हणजे ना त्याच परातीमध्ये थोडंसं चेचून घेणार आहे. तर आमच्या गावठी भाषेमध्ये तर ह्याला चेचूनच म्हणतात. जसं आपण लहान मुलांना म्हणतो की नाही तुला चेचून काढून किंवा तुला बदडून काढील, तसा हा गोळा आहे ना थोडासा मी बदडून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आहे ना मस्त असा याला चिकटपणा येतो. तर दोन ते तीन वेळा असं मी या पिठाला बदडून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता ही तर इथं बघा मिश्रण प्लेटमध्ये काढलेलं पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि याचे ना लिंबापेक्षा थोडेसे मोठे आपल्याला गोळे करून घ्यायचेत. आणि काय झाले ना लाईट सारखीच जात होती, तर लाईट जात होती ना त्याच्यामुळे ना मला थोडंसं शूट करायला सुद्धा बघा थोडासा प्रॉब्लेम सुद्धा येत होता. तर इथं मी घेतलाय पोळपाट आणि पोळपाटावर आहे ना आपल्याला ठेवायचे केळीचं पान. तर केळीच्या पानावरच बघा हा पदार्थ केला जातो. तर पिठातला आहे ना थोडासा गोळा घेतलाय मी, तर लिंबापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा. आता या गोळ्यामध्ये ना जे आपण सुरुवातीला नारळाचं मिश्रण केलं होतं ते छान असं भरून घ्यायचंय. जसं आपली खुसखुशीत मौसूद तेलपोळी असते ना अगदी काहीसा सेम तसाच हा पदार्थ होतो. आणि जे पुरण होतं ना ते छान असं दाबून दाबून भरायचे. जितकं दाबून दाबून भराल ना तितकंच बघा पूर्ण कोपऱ्यापर्यंत काठापर्यंत हे पुरण मिक्स पसरलं जातं. आता वरचं पोर्शन आहे ना काढून घेणार आहे आणि जसं आपण पुरण भरतो ना अगदी सेम पद्धत तीच केलेली आहे, अगदी वेगळं यामध्ये काही केलेलं नाहीये. आणि हा गोळा आहे ना आपल्याला तेलावर असा छान हाताने थापून घ्यायचा आहे. तर अगदी पातळ किंवा अगदी थोडंसं जाडसर तुम्हाला हवं तसं याची पुरणपोळी बनवू शकता तुम्ही. तर मला ना ही पुरणपोळी थोडीशी आहे ना पातळसर पाहिजे होती, म्हणून आहे ना अगदी कोपरे सुद्धा बघा मस्त असे पातळसर करून घेतलेले आहेत. एका साईडला मी तवा गरम करायला ठेवलाय आणि ही आहे ना पुरणपोळी यावर घालून घ्यायची आहे. आणि बघा ही स्टेप केल्यामुळे ना हाताला अजिबात चटके बसत नाहीत आणि शिवाय ना भांडीसुद्धा अगदी कमी निघतात आणि अगदी सहज आणि पटकन सुद्धा ही पुरणपोळी मोकळी होतीये. तर एका साईडली आहे ना मी थोडासा उलटनं घालून आहे ना ही पोळी आहे ना एका साईडनं भाजल्यानंतर पलटून घेणार आहे. आणि
ही पुरणपोळी बघा, जशी आपली इतर पिठावर लाटलेली जी पुरणपोळी असते ती फुगते ना, तशी एवढी काही फुगत नाही, हलकीशी फुगते. आता या याच्यावरतून तुम्ही थोडंसं तेल किंवा तुपाचा हात लावू शकता. तर मी आहे ना इथं थोडंसं याला आहे ना तुपाने छान असं ग्रीस करून घेतलेले. तूप एकसारखं लावलं ना तर या पुरणपोळीला आहे ना सुगंध तर छान येतो, शिवाय आहे ना मस्त अशी खुसखुशीत होते. तर एका साईडला आहे ना मी बघा जाळी ठेवलेली आणि ही जाळीवर आहे ना आपल्याला पुरणपोळी काढून घ्यायची आहे. तर बघू शकताय अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यामधली नारळी पौर्णिमा विशेष पदार्थ तयार झालेले. तुम्ही सुद्धा आहे ना नारळी पौर्णिमेला हा पदार्थ नक्की ट्राय.